ते मुळामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये दोन बैठका झाल्या. एक स्टेट लेव्हल बँकर्स कमिटीची बैठक होती, दुसरी खरीप पूर्व हंगाम बैठक होती. या दोन्ही बैठकांमध्ये सविस्तर चर्चा झालेली आहे. विशेषतः आज आम्ही रिझर्व्ह बँकेच्या प्रतिनिधींना आणि स्टेट बँक स्टेट बँकर्स कमिटीला हे सांगितलेलं आहे की प्रत्येक वेळी तुम्ही या बैठकीत सांगता की शेतकऱ्यांवर सिबिलची अट लागू करणार नाही आणि त्यांना सिबिलचं कारण देऊन त्या ठिकाणी तुम्ही कर्ज नाकारता, हे खपवून घेतलं जाणार नाही. जे तुम्ही इथे सांगता तेच बँकांनी त्या ठिकाणी पाळलं पाहिजे आणि जर बँका अशा प्रकारे सिबिलची अट टाकणार असतील तर आम्ही त्यांच्यावर F I R दाखल करू आणि हे तुम्ही तुमच्या सगळ्या ब्रँचेसला कळवा असं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. शेतकऱ्यांना कर्ज मिळण्यातल्या ज्या अडचणी आहेत त्या दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरीप पूर्व जी काही बैठक आहे या बैठकीच्या संदर्भात बियाण्यांची उपलब्धता, खतांची उपलब्धता, विशेषतः यावेळी प्रयत्न आहे की डीएपीचा वापर कमी होऊन त्या ठिकाणी नॅनो युरियाचा वापर वाढला पाहिजे, कारण जगभरामध्ये आता हळूहळू डीएपीची कमतरता ही भासते आहे आणि म्हणून तो देखील त्याच्यावर भर आपण देतो आहे. तोही प्रयत्न मोठ्या प्रमाणात चाललेला आहे. आणि यासोबत वेगवेगळ्या प्रकारे शेतकऱ्यांना पीक विमा पूर्णपणे मिळाला पाहिजे त्याचा आढावा आम्ही घेतलेला आहे. कुठल्याही प्रकारची खरीपाच्या हंगामात त्यांना त्रास होऊ नये. एक अजून महत्त्वाचा मुद्दा, लिंकेजच्या संदर्भात देखील आदेश दिलेले आहेत की लिंकेजच्या संदर्भात केवळ कृषी सेवा केंद्रावर नाही, ज्या कंपनीच्या प्रॉडक्टचं लिंकेज होत आहे त्या कंपनीवर देखील कारवाई करण्याचे आदेश आपण दिलेले आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.